नमस्कार, मी रेवती आणि ही वसुंधरा.
नमस्कार.
सावित्री जुन्या गीतांचा खजिना या आमच्या चॅनलच्या नव्या भागात आपलं सर्वांचं स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहे एक नवीन गाणं आपल्यासाठी. गाणं थोडं विनोदी आहे असं ती म्हणते, मी पण अजून ऐकलं नाही आहे. आपण सगळे बरोबरच ऐकूया. गाण्याची कथा ती आधी थोडक्यात सांगेल आपल्याला आणि मग गाणं ऐकवेल. तर वसुंधरा.
आज मी तुम्हाला एक महाबळ भटजी अशा सदा ना म्हणजे अशा नावाखालचं एक गाणं म्हणून दाखवते. यामध्ये श्रीकृष्ण जेव्हा छोटे असतात तेव्हा मथुरेतून त्यांना गोकुळात पाठवलं जातं, कारण त्यांच्या जीवाला धोका असतो म्हणून. आणि यशोदाकडे ते छान वाढत असताना कंसानं एक राक्षसाला, एका राक्षसाला ब्राह्मणाच्या रूपात गोकुळात पाठवलेलं आहे यशोदेकडे.
कंसाने कृष्णाला मारण्यासाठी बऱ्याच जणांना पाठवलं होतं.
हा, पुतना मारतो, हा हा.
आपण पुतना मावशीच्या वगैरे पण गोष्टी ऐकल्यात.
मग अशामध्ये ही ही संकल्पना महाबळ भटजी नाही, हे मला पण ते आत्ता आश्चर्य वाटतं.
ही महाबळ भटजी, महाबळ भटजी मी ऐकलं नव्हतं,
लहानपणी आम्हाला ह्यातलं काहीच कळत नव्हतं खरं, पण आता महाबळ भटजी का पाठवलं असं काही वेळा.
हे नव्हती माहिती कथा.
पण हे सगळं मग विनोदी आहे, पुढच्या गाण्यातून लक्षात येतं आपल्याला. आणि यशोदा त्यांना बोलवते ब्राह्मणांना आपल्या घरी आणि त्यांना बसवते, पाट वगैरे देते, चहा पाणी त्यांचं करते काय ते आदित्य. आणि मग ती कृष्णाची पत्रिका, जन्मपत्रिका त्यांच्यासमोर ठेवते आणि काय आहे असं विचारते त्यांना. यामध्ये काय आहे ना, यशोदाला
म्हणजे कृष्ण झाला तरी त्याचं भवितव्य काय आहे हा प्रश्न त्याच्या आईला पडलाच आहे.
<laughs> तिला आईला त्या पडलाच की मग काय, आई आहे ना शेवटी. आणि यशोदेला ही काही कल्पना नसते की हे राक्षस रूपात ब्राह्मण आहेत.
उलट ब्राह्मण रूपात राक्षस आलाय.
हां, ब्राह्मण रूपात राक्षस आलाय.
<laughs>
तर मग ती त्यांना असं विचारल्यानंतर ते तिला ज्योतिष सांगतात, म्हणजे ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण रूपातल्या राक्षस थोडक्यात. आणि ते ज्योतिष असं ऐकवतात, ते ऐकून यशोदेच्या घरामध्ये ज्या निर्जीव वस्तू असतात ना त्यांना सुद्धा प्रचंड राग येतो आणि ते चिडतात त्या भटावर.
हम्म.
आणि पुढे काय काय त्या करतात ते आपण पुढच्या गाण्यात ऐकूया.
त्या सगळ्या गमती जमती आहेत.
गमती जमती आपण या गाण्यात ऐकूया.
पूर्ण ब्रह्म अवतरला, आनंद झाला सकळाना, उठा उठा हो महाबळ भटजी, जाऊन सांगा नंदाला. महाबळ भटजी निघाले, गोकुळाचे धनी आले, ज्याला त्याला दृढ बोलुनी गवळी ताडू लागले. यशोदा आली बाहेर, हाका भटजी ना मारी, या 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 म्हणे भटजी, पाठ देते हरोहरी. आता इथं कळलं ना, गवळी ताडू लागले म्हणजे गवळी म्हणजे कृष्ण गवळ्यांकडचं आहे ना, त्यातले कोण कोण गवळी आहेत, म्हणजे यशोदाचं घर कुठं आहे त्याला शोधून काढायचं असतं, त्या म्हणून त्यात असा शब्द आलाय, गवळी ताडू लागले, शोधायला लागलेत.
म्हणजे हं. म्हणजे शोधू लागले.
हां. भटजी येऊन बैसले, पंचांग वाचू लागले, याला कोणी न ठेवावे, जिभेच मारून टाकावे, नाहीतर बाई तुम्हाला सांगतो यमुना डोही बुडवावे. आता एवढं ऐकल्यानंतर ह्या निर्जीव वस्तू पुढे काय काय म्हणतात बघा. पाटा आला धावूनी, पाठीवरी बैसला, वरवंट आला धावूनी, छाती कुटू लागला, कणकेवाणी नरम केला, रुधिरोकू लागला. कणकेसारखा आपण भिजवलेला त्याला नरम केला मारून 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 ते रुधिरोकू लागला. इतक्यात लाटणं उसळलं, नरड्यात जाऊन घुसळलं, कारे कारे डोळे वटारी, अवघच बोलणं खुंटलं. खुंट्याची उठली जोडी, मुसळांची उठली जोडी, गरीब बिचारी केरसुणी पाठोपाठ ती आली, दाराशी होती बाज घेऊन आली शेजेला, गर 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 फिरवून आपटून टाकला महाबळ भटाला. महाबळ भटजी दारात, धोतर आले पायात, ओलपाड येऊन उभा राहिला, विचार करीतो मनात. गल्लो गल्ली निघाल्या, भोवत्यानी केला हल्ला, मेलो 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 गड्यानो, जातो परतून मथुरेला. असं म्हणत म्हणत तो भटजी म्हणजे तो राक्षस मथुरेला पळून गेला. असं एक
हे गाणं कोणी लिहिलेलं आहे? हे माहिती माहिती नाही.
ह्या गाण्याचे पण कवयित्री सापडलेल्या नाहीत, ते कुठेही नाही.
अच्छा.
कारण हे पण आम्ही लहानपणापासूनच फुगडीत आणि आणि एक ह्या गाण्याविषयीची अजून एक मी लहानपणीची गंमत सांगते तुला, की आमच्याकडे एक महाबळ भटजी म्हणून होते, खरं खरेच होते.
हं. खरेच होते? <chuckles>
तर त्यांच्या मिसेस यायच्या ना मंगळागौरीला, महालक्ष्मीला, सगळ्या आम्ही जमायचो तेव्हा.
हां.
मग आम्ही जरा थोड्या वात्रट मुली होतो थोड्याशा, मग त्यांना बघायचं आणि मुद्दाम महाबळ भटजी महाबळ भटजी असं करायचं. असे आम्ही लहानपणी, ते लहानपणातलं होतं खरं. आणि त्याही तेवढ्याच खेळकरपणे घ्यायच्या, म्हणा गो म्हणा ना गो मला म्हणा तुम्ही म्हणा तुम्ही असं म्हणायचे. त्यामुळे ते एक छान वातावरण असायचं त्यावेळीचं.
हे आता मात्र नाही बघता येणार तुला, आत्ताच्या काळामध्ये पॉसिबलही नाही आहे.
नाही, पण गाणं खूप छान आहे, मजेशीर आहे. म्हणजे आपण कधी असं अपेक्षाच नाही केली की आपण महाभारतातल्या रामायणातल्या गोष्टी ऐकतो, पण ह्या अशा स्वरूपात ही काहीतरी गोष्ट समोर आली ना, हे खूप छान वाटतंय ऐकायला. मज्जा आली मला ऐकायला.
खरंच. <laughs>
<laughs> खूप छान आहे. अशीच वेगळी वेगळी गाणी घेऊन आम्ही या पुढच्या भागात आपल्या पुढे येणार आहोत. आजचा भाग इथेच संपवतोय. नमस्कार.
नमस्कार.